छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पैठण शहर आणि पंचक्रोशीतील हजारो शिवभक्तांनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वरूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. पैठण शहरासह परिसरातील विविध भागात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सुरुवातीलाच आमदार विलास भुमरे, नगराध्यक्ष विद्या कावसनकर, उपनगराध्यक्ष तुषार पाटील, नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी अंभोरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले होते. उत्सव समितीचे अध्यक्ष कृष्णा मोरे, कार्याध्यक्ष गौरव खैरे, उपाध्यक्ष नितीन देशमुख यांच्यासह शिवभक्तांचे यावेळी स्वागत करण्यात आले. शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 3 दिवस निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, व्याख्यान, रक्तदान असे विविध सामाजिक कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाला शिवभक्तांनी चांगला प्रतिसाद दिलाय. सकाळपासून पैठण शहर आणि पंचक्रोशीतील शिवभक्त जथ्या जथ्याने महाराजांचा उदो उदो करत अभिनंदनसाठी छत्रपती चौकात आले होते. जयंतीनिमित्ताने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वरूढ पुतळा असलेल्या परिसरात किल्ल्याचे डेकोरेशन, रंगबरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भाजप, वंचित, काँग्रेस, RPI आदी राजकीय पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सामूहिक अभिवादन केलं आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.